राज्यातील मंत्र्यांचे खातेवाटप झाल्यामुळे आता मंत्र्यांकडून खासगी सचिव आणि स्टाफ नेमण्याच्या हालचालींना वेग आला. असं असतानाच मंत्र्यांचे खासगी सचिवही मुख्यमंत्री devendra fadnavis ठरवणार असल्याचं स्पष्ट झालं. शिवाय मंत्र्यांना आपल्या स्टाफच्या नियुक्त करण्यासाठी मुख्यमंत्री कार्यालयांकडून संमतीपत्रही घ्यावं लागणार आहे. वादग्रस्त आणि मर्जीतल्या अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या रोखण्यासाठी आणि प्रशासनावर स्वतःची पकड ठेवण्यासाठीच मुख्यमंत्र्यांनी याबाबत निर्देश दिल्याचं समजतं. खातेवाटप झाल्यामुळे आता अनेक मंत्र्यांनी कारभार ताब्यात घ्यायला सुरुवात केली आहे. यामध्ये मंत्र्यांना त्यांचा कारभार करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणारे खासगी सचिवही तातडीने नेमण्यात येणार आहेत. त्यासाठी शोध सुरू झाला आहे. पण या नेमणुका झाल्यानंतर अनेक वेळा संबंधित व्यक्ती किंवा स्टाफ वादग्रस्त असल्याचं समोर आल्याने सरकारला उत्तर द्यायची वेळ आल्याचे प्रकार घडलेत. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीसांनी कठोर पावलं उचलली आहेत. फडणवीस जेव्हा 2014 साली पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते तेव्हा ही पद्धत त्यांनीच सुरू केली होती. आता याच धर्तीवर पुन्हा तोच नियम लागू करण्यात आला. यानुसार नव्या मंत्र्यांना आता खासगी सचिव, PA, विशेष कार्यकारी अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांच्या नेमणुका कराव्या लागणार आहेत. विशेष म्हणजे शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या मंत्र्यांनाही आपला स्टाफ नेमताना मुख्यमंत्र्यांकडून संमती घ्यावी लागणार आहे. पण मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयामुळे महायुतीत या निर्णयावरून पुन्हा एकदा नाराजी नाट्य रंगण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या काळात कामं केलेल्या अधिकाऱ्यांच्या नियुक्त्यांनाही ब्रेक लावण्यात येणार आहे. त्यांना नव्या मंत्र्यांसोबत काम करता येणार असल्याचं समजतं.